माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. दळण कांडण करते बाई मी जोमान जोमान, करते बाई मी जोमान विठ्ठलाच्या नामान, करते बाई मी जोमान विठ्ठलाच्या नामान. दळण कांडण करते बाई मी जोमान जोमान, विठ्ठलाच्या नामाने बाई विठ्ठलाच्या नामान. सकाळी उठून बाई मी टाकते ग सडा, सकाळी उठून ग बाई मी टाकते ग सडा. माझ्या घरी आला विठ्ठल रुक्माईचा ग जोडा, माझ्या घरी आला बाई विठ्ठल रुक्माईचा जोडा. दळण कांडण करते बाई मी जोमान, दळण कांडण करते बाई मी जोमान, करते बाई जोमान विठ्ठलाच्या नामान, करते बाई जोमान विठ्ठलाच्या नामान. सकाळी उठून टाकते रांगोळी, सकाळी उठून मी टाकते रांगोळी. चंद्रभागेच्या विठ्ठलाला करता अंघोळी, चंद्रभागेच्या विठ्ठलाला करता अंघोळी. दळण कांडण बाई मी करते जोमान, दळण कांडण करते बाई मी जोमान, करते जोमान विठ्ठलाच्या नामान, करते जोमान विठ्ठलाच्या नामान. माझ्या वृंदावनी तुळशीचे रोप, माझ्या वृंदावनी तुळशीचे रोप. विठ्ठलाच्या कपाळी लावू चंदनाचा लेप, विठ्ठलाच्या कपाळी लावू चंदनाचा लेप. दळण कांडण करते बाई मी जोमान, दळण कांडण करते बाई मी जोमान, करते जोमान विठ्ठलाच्या नामान, करते जोमान विठ्ठलाच्या नामान. रुक्मिणी गोरी माझा विठ्ठल सावळा, रुक्मिणी गोरी माझा विठ्ठल सावळा. देवाला नेसविते पितांबर पिवळा, देवाला नेसविते पितांबर पिवळा. दळण कांडण करते बाई मी जोमान, दळण कांडण करते बाई मी जोमान, करते जोमान विठ्ठलाच्या नामान, करते जोमान विठ्ठलाच्या नामान. विठ्ठल हरी राहिला जनीच्या ग घरी, विठ्ठल हरी राहिला जनीच्या ग घरी. दळण दळतो जनाबाईच्या जात्यावरी, दळण दळतो जनाबाईच्या जात्यावरी. दळण कांडण करते बाई मी जोमान, दळण कांडण करते बाई मी जोमान.
करते जोमान विठ्ठलाच्या नामानं, करते जोमान विठ्ठलाच्या नामानं. दळण कांडण करते बाई मी जोमान, करते जोमान विठ्ठलाच्या नामानं, करते जोमान विठ्ठलाच्या नामानं. विठ्ठल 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 विठ्ठल.